देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्। तुळा राशी. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं महाराशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. गुरुग्रहाचं राशी परिवर्तन म्हटलं की प्रत्येक जातकाला मनामध्ये एक प्रकारची अपेक्षा असते की माझ्या बाबतीत गुरु महाराजांनी काय आणलंय, सुख आणलंय की दुःख आणलंय. तर मित्रांनो, याच विषयाचं आज आपण अत्यंत शास्त्रशुद्ध असं विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. याचबरोबर मित्रांनो, आपल्या काही समस्या असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. त्याद्वारे आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याशी संवाद साधतील आणि आपल्या शंकांचं निरसन करतील. मित्रांनो, चैत्र कृष्ण पक्ष अष्टमी बुधवार म्हणजेच 1 मे 2024 या दिवशी दुपारी 12:56 गुरु महाराज वृषभ राशीमध्ये येत आहे. म्हणजेच ते तुळा राशीला 8व्या स्थानातनं भ्रमण करणार आहेत. सुवर्णपादानं येत आहे आणि चिंता घेऊन येत आहेत. मित्रांनो, मग याचं नेमकं विश्लेषण काय असेल आणि याची फलप्राप्ती काय असणार आहे? ज्योतिषशास्त्रानं गुरु महाराजांना 3 दृष्टी सांगितलेल्या आहेत. विशेष म्हणजे पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी आणि नवमदृष्टी. तुळा राशीच्या जातकांसाठी ते 3 स्थानाला ॲक्टिवेट करतील, ते म्हणजे द्वादश स्थान म्हणजे 12वं स्थान, द्वितीय स्थान आणि चतुर्थ स्थान. मग गुरु महाराजांची फलप्राप्ती ही कशा प्रकारची असणार आहे? आता अष्टम स्थान म्हटलं तर या स्थानाला आयुष्याचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. माणसाच्या आयुष्याचा विचार या स्थानावरनं होतो आणि या स्थानामध्ये गुरु महाराज आले तर एक महत्त्वाची गोष्ट करतात की ते आरोग्य चांगलं ठेवतात. ही एवढी एक गोष्ट जर त्यांची पॉझिटिव्ह सोडली, चांगली सोडली, तर बाकी सर्व गोष्टी या त्यांच्या अशुभच असतात. म्हणजेच काय होतं मित्रांनो, तर हा जो जातक आहे तुळा राशीचा, या संपूर्ण वर्षामध्ये एका जागी स्थिर होऊ शकत नाही. अनेक प्रलोभनं यांच्या समोर निर्माण होताना दिसतात. आपण मृगजळ ऐकलेलं असेल, ऊन पडलेलं आहे आणि त्या उन्हाच्या ज्या झळा असतात त्या हरणाला त्याचा पाण्याचा भास होतो आणि ते पळत सुटतं आणि ज्या वेळेला जवळ जातं त्यावेळेला ते पाणी नसून त्या वाफा असतात, म्हणजेच त्याला मृगजळ म्हटलेलं आहे. म्हणजेच काय की तुम्ही तुमच्या फक्त भावनांच्या मागे, कार्याच्या मागे पळत राहाल, त्याची जी फलप्राप्ती आहे ती तुम्हाला चांगली मिळू शकणार नाही. मग आपल्याला काय करायचं आहे तुळा राशीच्या लोकांना, तर एका जागेवरती स्थिर व्हायचं आहे. याचबरोबर हा अष्टम स्थानातला गुरु ग्रह अनेक व्यवसाय करायला लावतो, अनेक ठिकाणी दुर्बुद्धी देतो, परंतु तो धनप्राप्ती कुठल्याही प्रकारची देत नाही. अष्टम स्थानाला अशुभ स्थान म्हटलंय. बऱ्याच वेळेला 2 नंबरच्या व्यवसायातनं या लोकांना प्रचंड धनप्राप्ती होताना ज्योतिषशास्त्रानं सांगितलंय. म्हणजेच काय, बरेच लोक लॉटरीचं तिकीट काढतात, रेसेस असेल, काही लोक आता शेअर मार्केट्समध्ये आपलं धन गुंतवतात. याचबरोबर आपण अनेक ठिकाणी जे फंड्स असतात त्याच्यामध्ये पैसे अटकवतो. फक्त आपण तिथली व्यवस्थित माहिती घेतल्याशिवाय आपण तिथे पैसे अटकवू नये, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. संततीच्या बाबतीत जर आपण म्हणत असाल तर संतती योग तुळा राशीच्या लोकांना या संपूर्ण महिन्यामध्ये नाही. ज्या लोकांना गूढ अभ्यास करायचा असतो, गूढ विद्येचं ज्ञान घ्यायचं असतं, यामध्ये विशेष करून मंत्रशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्याचबरोबर काही IAS दर्जाचे अधिकारी, मग ते MPSCच्या परीक्षा असेल, UPSCच्या परीक्षा असेल, अगदी सहज सहज तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्या कर्तृत्वाच्या जोरावरती तुम्हाला यश मिळू शकतं. म्हणजे आपल्याला यात महत्त्वाच्या गोष्टी काय करायच्या आहेत, आपण कोणाचं धन घेतलं तर त्याचा अपहार करून आपल्याकडनं ते धन चुकीच्या मार्गाला खर्च होऊ शकतं, चुकीच्या मार्गाला आपण जाऊ शकतो. एखादा व्यक्ती आपल्या जीवनात येऊ शकतो, म्हणजेच पुरुष असेल तर स्त्री येणं आणि स्त्री असेल तर पुरुष येणं. म्हणजेच काय होणार आहे, धनाचा अपव्यय होणार आहे. गुरु महाराजांची पंचम दृष्टी ही 12व्या स्थानावरती आहे. प्रचंड असा मोठ्या प्रमाणातला खर्च, आमिषापोटी एखाद्याला पैसे देणं, त्यामुळे आपल्यावरती कर्जबाजारीपणा होणं, यांसारख्या गोष्टींचा त्रास येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. कुठलं तरी व्यसन लागणे, या व्यसनामुळे स्वतःचं अस्तित्व खराब होणे, मुलांवरती संकट निर्माण होणे, यांसारख्या गोष्टींचीही विघ्न या संपूर्ण वर्षामध्ये आपल्यावरती येऊ शकतात. परंतु घाबरण्याचं काही कारण नाहीये मित्रांनो. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शनाचं शास्त्र आहे. बरेच लोक परस्त्रीचं भ्रमण करतात, परस्त्रीच्या नादी लागतात, परपुरुषाच्या नादी लागून आपला परिवार संसार सगळं संपवून टाकतात. काही मोठ्या अधिकार पदावरती कामाला असतात, आपला पगार सोडून लाच लुचपत घेतात आणि त्यामध्ये ते अटकले जातात. बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी आपली फसवणूक होते. गुप्तरित्या पापकर्म करताना आपल्याला वाटतो लोक बघत नाहीये, परंतु आपण त्यामध्ये सापडतो, पकडले जातो मित्रांनो. परंतु याचबरोबर गुरु महाराजांची एक दृष्टी द्वितीय स्थानावरती पण गेलेली आहे, सप्तम दृष्टी. धन स्थिती, धन कशा प्रकारचं येऊ शकतं अष्टमात गुरु असेल तर स्त्रीकडनं धनाची प्राप्ती किंवा वडिलोपार्जित धनाचा काही निकाल असेल ती मदत होणं, स्त्रीकडनं पैशाची मदत होणं, स्त्री असेल तर पुरुषाकडनं पैशाची मदत होणं. परंतु ते पैसे जर आपण ज्या कामासाठी घेतले त्यासाठी जर खर्च केले तर आपल्या पत्रिकेमध्ये हा जो योग आहे मालमत्ता स्थिर राहण्याचा हा राहू शकतो. याचबरोबर गुरु महाराजांना नवम दृष्टी सांगितली, ती चतुर्थ स्थानावरती जाते. बरेच लोक आपल्या वास्तूवरती कर्ज काढणार आहे, बरेच लोक आपल्या आई वडिलांकडे मदतीची अपेक्षा करणार आहे, परंतु आपलं हे कार्य या वर्षामध्ये होणार नाही. त्यामुळे त्यांच्याविषयी राग असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, परंतु सध्या आपल्या मागे अशुभ ग्रहांची स्थिती चालू आहे, त्यामुळे त्याचा आपल्याला अतिरेक नको आहे. व्यसन करू नका, परस्त्रीच्या परपुरुषाच्या मागे लागू नका, कुठल्याही धनाचा अपहार करू नका आणि एका जागेवर स्थिर राहा. हे जर चार सूत्र तुळा राशीच्या लोकांनी जर अवगत करून घेतलं मित्रांनो, त्यांना त्रास होणार नाही. याचबरोबर 1 मे 2024 या दिवशी दुपारी 12:56 जर आपल्याला शक्य असेल तर हरभऱ्याची डाळ, साखर, गूळ, कांस्य आणि जर आपली यथाशक्ती जर काही कृपा असेल तर आपण थोडंसं सोनं दान करू शकतात. याचबरोबर मित्रांनो पुष्कराज नावाचं रत्न आपण दान करू शकतात आणि शक्य असेल ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा आपण जप 19,000 संख्या पूर्ण करा. गुरु महाराजांच्या कृपेनं हे वर्ष अतिशय चांगलं जाईल तुमचं. याचबरोबर मित्रांनो या दिवशी दुपारी माध्यान्ह समयाला आपण एका अश्वत्थाचं म्हणजे पिंपळाच्या वृक्षाचं रोपण केलं तर आपल्या जीवनामध्ये येणारी संपूर्ण वर्षभराची जी त्रासाची जी मालिका आहे ना ती संपूर्ण थांबून जाईल.
आपण जर काही विमा काढलेला असेल, याचबरोबर काही तिकीट लॉटरीचं घेतलेलं असेल, कुठल्याही स्त्रीकडनं धन आपल्याला येणार असेल, तर हे सगळे व्यवहार असेल ते परिपूर्ण करून घ्या. ह्या मार्गानं धनप्राप्ती तुम्हाला अतिशय चांगली प्राप्त होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.